नागपूर गोवा प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग विरोधातील लढा आणखी तीव्र करण्यासाठी शेतकऱ्यांनी कंबर कसली असून या राज्यव्यापी आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी येत्या बुधवारी सायंकाळी 6 वाजता राज्यभरातील शेतकऱ्यांची ऑनलाईन बैठक घेण्यात येणार आहे. जिल्ह्यातील शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांची बैठक शुक्रवारी काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांच्या उपस्थितीत अजिंक्यतारा कार्यालयात झाली. यावेळी हा निर्णय घेण्यात आला. नागपूर गोवा प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग विरोधातील शेतकऱ्यांचा लढा आता आणखी तीव्र होण्याची चिन्ह आहेत. या लढ्याची पुढील दिशा निश्चित करण्यासाठी येत्या बुधवारी सायंकाळी 6 वाजता राज्यभरातील शेतकऱ्यांची ऑनलाईन बैठक आयोजित करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची बैठक नुकतीच काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांच्या उपस्थितीत अजिंक्यतारा कार्यालयात आज पार पडली. यावेळी हा निर्णय घेण्यात आलाय. या बैठकीत 12 जिल्ह्यातील प्रतिनिधी सहभागी होणार असून आंदोलन अधिक संघटित आणि ठोस पद्धतीनं राबवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांवर शासनाकडून पोलीस यंत्रणेमार्फत दबाव आणला जात असल्याची तक्रार यावेळी करण्यात आली आहे. या विरोधात तीव्र भूमिका घेण्याचा निर्धारही शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. या बैठकीला उद्धव सेनेचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, गोकुळ संचालक बाबासाहेब चौगले, राहुल देसाई, सम्राट मोरे, सुयोग वाडकर, कृष्णात पाटील, युवराज शेटे, शिवाजी पाटील, तानाजी भोसले, शिवाजी कांबळे, SN Patil, Sangram Padonkar यांच्यासह अन्य शेतकरी नेते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.